आज मी 199 कॅरेट आणेल माऊली.
अरे बापरे, एकदम भारी.
199 कॅरेट आणले, त्याच्यामध्ये बदला होता, बदला बी चांगला भाव विकलाय आज. जर बदला गेला 170, 160, 170, 120 पासून, म्हणजे क्वालिटी पाहून तसं दिलाय.
बदला काय भाव गेला? अच्छा, बरोबर. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 7 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचा 12:45 वाजत आहे मित्रांनो. चला तर आज दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. 625 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी मित्रांनो पाहू शकता. 20 किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले
700 रुपये दादा.
चायना काकडी? धन्यवाद. 625 रुपये कॅरेट.
सुनील दात्रा नाही का?
नाही नाही
मग
भगत हो, काय भाव गेली? किती? 720. एकदम भारी. 720 रुपये कॅरेट मित्रांनो चायना काकडी. अशा प्रकारचा माल आहे. 720 रुपये कॅरेट. 371 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल. 371 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारची जिप्सी व्हेरायटीची काकडी माल पाहू शकता. हे गेले 418 रुपये कॅरेट. 418 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो 482 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. माल पाहू शकता. 482 रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी. ते लेबल त्यांचं लेबल घ्या भाऊ. 746, 746 गेले दादा, 746. अशा प्रकारची सागर काकडी माल पाहू शकता मित्रांनो. दादा कोणती व्हेरायटी हो? वनिता व्हेरायटी. 14 किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेला आहे 700 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, चांगला आहे.
अशा प्रकारचा गॅलम भरताय पाहू शकता. दादा काय भाव गेला?
250.
250 रुपये कॅरेट. थोडा कमी गेला आहे ना?
हा.
अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता 250 रुपये कॅरेट. भाव कुठपर्यंत निघाला गॅलम भरताचा?
400 पर्यंत.
400पर्यंत. ठीक आहे, धन्यवाद दादा.
पाहिजे तो
येऊन आले का? बरं या ना.
माऊली नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार माऊली, काय आलं आज गॅलम भरता?
हा गलम भरतो आम्ही.
किती कॅरेट आणले?
25.
25 कॅरेट. हे 12 कॅरेटचा लिलाव झाला. काय भाव गेले?
हे 12 कार्ड झाला, हे गेले 400 रुपये.
400 रुपये कॅरेट. अच्छा, चांगलं गेलं, चला बरं आहे. अशा प्रकारचा गॅलम भरता माल आहे मित्रांनो, दादांनी आणलेलं आहे याला.
हे 25 इकडे आहे आणि 25 तिकडे आहे अजून.
बरं बरं, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल याला विचारलं.
मी काय आणतो तिकडं, आपलं वक्कल तिकडे आहे बरं.
बरं, एकदा गावाचं नाव सांगा ना.
आडगाव येवला, येवलेहून आलो.
येवल्याहून आले. ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा 400 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 किलो वजन गॅलम भरता माल पाहू शकता. तुम्ही पण आणलं का? जोडीदारच का बंधू, जोडीदार का?
हा
त्या त्या आडात मध्ये आमचं वक्कल.
त्या आडगावमध्ये.
हे काय भाव गेला?
हे 400 गेलं.
400 रुपये ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. आता बघू.
रोडच्या कडाला आहे तिकडे, दुसरा प्लॉट आहे नाही, तो आपलाच प्लॉट आहे.
दादा किती कॅरेट आणले दादा आज?
50.
काय भाव गेला दादा?
435.
435 रुपये कॅरेट. बाराटोक वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. 12 किलो वजन, 435 रुपये कॅरेट.
असं आहे का? द्वारकानाथच्या तिकडे
दादा या मिरचीचं नाव काय? पिकाडोरच ना? तिला दुसरा काही शब्द आहे का ऑप्शनमध्ये? नाही. काय भाव गेली?
हा 3700.
काय भाव गेली? 3600, 3600 रुपयाला 10 कॅरेट, 360 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची मोठी साईज माल आहे पिकाडोर मिरची,
थोडं कोण आहे कोण?
360 रुपये कॅरेट.
संजय गुप्ता.
पिकाडोर ना?
हो.
पिकाडोर मिरची दादांनी आणले. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले दादा आज?
नमस्कार. आज कमी हो, 30च कॅरेट आहे.
कमी आहे की 30 कॅरेट. काय भाव गेला दादा ही पिकाडोर?
380.
380 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, एकदम सुपर व्हेरायटी. अरे पिकाडोर मिरची. अजून काय सांगाल? कुठले आपण गाव? गाव कोणतं?
साटोरी, निफाड.
साटोरी, तालुका निफाडून आले. समाधानी आहे दादा?
हो, खूप सामान.
ठीक आहे, धन्यवाद. 380 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे, माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती दादा ही? पॅलेडियन. 315 गेली ना फक्त. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी 315 रुपये कॅरेट. याच्यावर कमी अजून भाव ऐकला का तुम्ही? याच्या कमी अजून भाव आहे?
काय पाहिलं नाही माहिती.
तर तुमची 315 गेली. ठीक आहे, धन्यवाद दादा. 315 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. 10 किलो वजन. एकदा गावाचं नाव सांगा ना. गाव कुठलं आपलं?
वडनेर भैरव,
वडनेर भैरव, तालुका?
चांदवड.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची आहे, माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
135, 370.
काय भाव गेली? कोणती व्हेरायटी?
आशा F1.
आशा F1 variety 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. 10 किलो वजन, शिमला मिरची. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
450 पत्र आहे, 404, 450.
ओके, धन्यवाद. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. व्हेरायटी कोणती?
आशा
आशा F1.
F1.
किती कॅरेट आणले दादा आज?
104,
104 कॅरेट. काय भाव गेली?
425.
425. धन्यवाद दादा. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. शिमला मिरची 10 किलो वजन.
कोणाला पडलं रे आरपी?
कुठले गाव कोणतं आपलं?
रायपूर भडाणे, चांदवड.
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अशा प्रकारची रुशियन व्हेरायटीचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. बाबांनी आणले. 430 रुपये कॅरेट. 430 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कारले गेलेले 455 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. हे बघ, 455 रुपये कॅरेट. हे तुमचं आहे का? तुमचं आहे.
हा.
आर्यन व्हेरायटी मित्रांनो कारला अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
कॅरेट 40 कॅरेट आहे.
काय भाव गेले दादा?
470 रुपये.
470. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही
500 525 रुपये.
आज ना?
हा.
धन्यवाद.
कुठले?
470 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, आर्यन व्हेरायटी.
कोणत्या कंपनीचे?
पर्यंत आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचं कारला आहे दादांनी.
काल 700पर्यंत होती.
आज किती कॅरेट आणले?
45.
45. काय भाव गेला आहे?
500 रुपये.
500 रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी ना?
आर्यन वरायटी.
ओके, आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. 14 किलो वजन.
लेबल घ्यायचं का?
नाही, काही गरज नाही. एकदा गावाचं नाव सांगा ना.
सोनगिरी, सोनगिरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. कारले.
मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. लाल वांगे, मेघना वांगे हे गेलेले 615 रुपये कॅरेट. 615 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. माल हे गेलेले आहे 635 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 635 रुपये कॅरेट.
शिवाला कमी कर.
मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे आहेत, पाहू शकता माल 651 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. दादा, तुमचं आहे काय? 651 ना? 651 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता लाल वांगे. मेघना का? मेघना व्हेरायटी. ते तिकडे गेले. तर अशा प्रकारची वरद व्हेरायटी ही अशा प्रकारचा माल पाहू शकता. 18 नग 256 रुपये, 256 रुपये कॅरेट, 18 नग. हां, मित्रांनो, अशा प्रकारचे दुधी आहे, माल पाहू शकता.
आज थोडा
18 कॅरेट. किती कॅरेट आणले दादा आज?
17.
17 कॅरेट. काय भाव गेली?
300 रुपये.
300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता 300 रुपये कॅरेट, 18 नग. कुठले आता गाव कोणतं आपलं?
सय्यद पिंपरी, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची दुधी भोपळा आहे, माल पाहू शकता. दादांना आणलेले हे गेले 316 रुपये कॅरेट.
316 रुपये, 316 रुपये गेले. 316. या लेबल पहा, लय लाईव्ह आहे तुम्ही.
काय गरज, विश्वास आहे.
316 रुपये गेले.
316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे.
बरं, 2 मिनिटं मग फोन करतो. हे लाईव्ह आले आले बोलतो तुम्हाला फोन करतो.
दादा, किती कॅरेट आणले आज?
आज मी 199 कॅरेट आणेल माऊली.
अरे बापरे, एकदम बापरे.
199 कॅरेट आणले, त्याच्यामध्ये बदला होता, बदला बी चांगला भाव विकला आज. जर बदला गेला 170, 160, 170, 120 पासून, म्हणजे क्वालिटी पाहून तसं दिलाय.
बदला काय भाव गेला? अच्छा, हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत ऐकला?
आज 350 रुपये हायेस्ट बाजार आहे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
आमचा तालुका निफाड, जिल्हा नाशिक, गाव ओझर.
धन्यवाद. 316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, 18 नग.
कोचिंग
किती कॅरेट आणले दादा?
काय मला
ये 50 कॅरेट, ये 350 रुपये.
काय भाव गेले? 350 रुपये कॅरेट. मित्रांनो, माहिती वरद व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
लेबल कुठे ना? 318 भीमा. लेबल बाय बरी
350 रुपये कॅरेट.
कितना?
कुठले आता गाव कोणतं आपलं?
निराळे सिन्नर.
धन्यवाद.
अरे पावते भेटले फक्त.
लेबल कुठे? हा, याचा काय लेबल?
350 रुपये कॅरेट.
कोणा का कमी झाल्या, काही खराब झाली.
ही कोणती व्हेरायटी म्हटले?
नाग आहे.
नागा व्हेरायटी. काय भाव गेला दादा?
610.
610 रुपये कॅरेट, नागा व्हेरायटी, 15 किलो वजन. ओके. मित्रांनो, दादांना आणली लांबडी वांगे. दादा नमस्कार, काय आलं दादा आज?
हा, लांबडी वांगी होती.
लांबडी वांगे किती किती कॅरेट आणले आज?
91 93 होते.
93 कॅरेट. काय भाव गेले?
460.
460 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, 460 रुपये कॅरेट. कुठपर्यंत भाव ऐकले आज?
मार्केट शेवटी हेच झालेले आज.
शेवट. आणि हलके माल?
हलके माल कमीत कमी झाले 250-300.
250 ते 300. ओके, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
माझं गावाचं नाव देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 460 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 12 किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे. आग्र्याला 170 रुपये वजन. हे तुमचीच आहे का? 170. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? 15-22, 200 रुपये ओझं. 200 गेला ना? 200. दादा नमस्कार.
हा बोल, नमस्कार.
काय आणलं दादा आज? फ्लावर.
लोर आणली.
किती ओझे आणले?
151.
151 ओझे. काय भाव गेले दादा?
251.
251 रुपये. 51 आकडा लकी आहे तुम्हाला. कोणती व्हेरायटी?
6099 आहे.
6099.
6099.
धन्यवाद.
आम्ही शेतकरी.
गावाचं नाव सांगा ना. गुळवल, सिन्नर.
निमगाव बोलून.
धन्यवाद.
तिथपर्यंत एवढे गेले पाहिजे आमची माणसांना बघायला.
बरं बरं.
अख्ख्या निमगावमध्ये गारो.
हो, ठेवतो. यांचा घेतला. काका नमस्कार. आज किती ओझे आणले? काय भाव गेला? 300 रुपये. एकदम भारी. सुपर शिगरा ना? सुपर शिगरा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
एक किस्त यांनी लावली, एक गाडी त्याच्या होती.
किती? 12 नग का?
12 नाही.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 12 नग डॉलर व्हेरायटी, 120 रुपये कॅरेट. 120 फायनल.
130 रुपये मावशी. 120.
काल आवक तर एवढी होती कोबीची.
अरे, गाडीमध्ये गेला माल माझा.
हां, माहीत आहे ना.
उतरायची गरज पडली नाही.
अच्छा.
150 रुपये गाडी.
150 रुपये फायनल भाव मित्रांनो. अशा प्रकारचे कोबी माल पाहू शकता, 12 नग दादानं आणलेली.
170 मामा फायनल. 170 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 12 किलो वजन. कोबी कोणती व्हेरायटी?
काय घेतला? 170.
170 फायनल. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, माल पाहू शकता. ही जात आहे 500 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. 650 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता, 20 किलो वजन, 650 रुपये कॅरेट. आज आहे काय? 450 रुपये कॅरेट फायनल भाव. अशी लहान साईज आहे, माल पाहू शकता, 450 रुपये कॅरेट. काय सांगता बापरे, आज काय भाव चालू आहे? 80 रुपये किलो. 1 किलो घेतला तर नाही का? मित्रांनो, अशा प्रकारचा बारीक माल आहे, माल पाहू शकता, 350 रुपये कॅरेट फायनल भाव, 20 किलो वजन, 350 रुपये कॅरेट. हां मित्रांनो, अशा प्रकारची टोमॅटो आर्यमान व्हेरायटी माल पाहू शकता. किती कॅरेट आणले होते आज? 15 कॅरेट. काय भाव विकला आज? 600 रुपये, 650. 20 किलो वजन, 600 रुपये कॅरेट फायनल भाव, आर्यमान व्हेरायटी.
काय फोटो काढतो काय? माल चांगला
हां, एक मिनिट. माल चांगला आहे ना, असं माल पाहायला नाही भेटत. 600 रुपये कॅरेट.
जाय ना मध्ये. अरे RTO ला जाय. याच्यापेक्षा बाप माल भेटेल. याच्यापेक्षा बाप आहे माल. 4 रुपयाने तुला गाडी लोड होईल.